राजसाहेबांचा आदेश हा कार्यकर्त्यांसाठी अंतिम असतो आणि त्याचमुळे भाजपाच्या सोबत सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गाव तिथे शाखा, तुम्ही जर पाहत असाल तर चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा आमचे लोकप्रतिनिधी आहेत. वणी नगर परिषद एक हाती सत्ता होती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, मारेगाव, झरी, पांढरकवडा, घाटंजी, आर्णी नगरसेवक अशा प्रकारची एक मोठी फळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. आणि साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचा आम्ही तंतोतंत पालन करणार आहोत. इथं सुधीर भाऊला याहीपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आणण्याचा प्रयास हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे आणि निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्यकर प्रत्येक कार्यकर्ता आणि कार्यकर्ता माझा प्रत्येक सहकारी हा सुधीर भाऊला जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न करत आहे आणि तो यशस्वी सुद्धा होईल याच्यात तीळ मात्र शंका नाही. निवडणूक म्हणलं की शब्दाचा भ्रंश करणे, विजूभाऊंनी तो एक उदाहरण दिलं होतं, परंतु ते उदाहरण तेवढंच न सांगता बाकीचा तेवढा शब्द पकडून विरोधकांनी जो विरोध करायचा प्रयत्न केला तो जनता सुज्ञ झालेली आहे. जनतेला ते कळतं की एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दंगलीचा तो उदाहरण विजूभाऊ देत होते, परंतु त्याचा भ्रंश करण्यात आला. तर भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि त्यातले त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मी आपल्याला आधीच सांगितलं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या मतदारसंघामध्ये चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये एक मोठी फळी, एक चांगली पकड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे आणि ती पूर्ण फळी ही सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि विजयाचा गुलाल निश्चितच आम्ही सुधीर भाऊच्या दृष्टीने उधळू एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे.